ने कोई भूमिका।
तर एक मोठी बातमी आपण बघतोय, अविनाश जाधव यांच्यासोबत इतर ज्या सगळ्यांना स्थानबद्ध केलेलं होतं त्या सगळ्यांना आता सोडण्यात आलेलं आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय.
आला की रवींद्र अविनाश जाधवांच्या घराखाली खूप पोलिसांच्या गाड्या लागल्या. तेव्हा मला नक्की कळलं, आम्ही आलो, एकमेकाला फोन केला, बघतो तर पूर्ण छावणी होती, मोठे पिंजरे वगैरे. मला नक्की कळलं नाही की असं झालंय काय की अविनाश जाधव साहेबांना घ्यायला एवढे पोलीस. महाराष्ट्रात ब-, ब-, मोर्चा काढायला परवानगी तर मिळतच नाही, पण ज्यांचा संबंध नाही ते मोर्चा काढतात, त्यांना प्रोटेक्शन दिलं जातं.
पण आता कधीपर्यंत मोर्चा तुम्ही ठेवणार आहात, कधीपर्यंत इकडे थांबणार आहात?
आता आता मी साहेबांजवळ तेच बोललो, डी सी पी साहेबांजवळ, सन्माननीय गायकवाड साहेबांजवळ, की सर तुम्ही म्हणताय की अविनाश जाधव साहेबांना सोडलंय, परंतु त्यांना अजून सोडलेलं नाहीये, तसा तिकडे मेसेज नाही गेलाय. तर ते बोलले की मी दोन मिनिटात करतो, अविनाश जाधव साहेबांना आता सोडणार आहे. बोलो तसं आम्ही तुम्हाला सांगितलं. त्याने तिकडून आम्हाला फोन आला की अविनाश जाधव साहेब निघाले, इथे एका मिनिटात ही गर्दी कमी होईल. हा बोला आमचाही शब्द आहे.
पण मुंबईवरून देखील मनसे नेते निघालेले आहेत, मग नितीन सरदेसाई असेल, संदीप देशपांडे, सर्व नेते आता इकडे यायला निघालेले, ते येईपर्यंत आपण थांबणार आहात?
नाही, थांबणार ना, का नाही, आमचे नेते जर बोलणार थांबणार, कारण सकाळी ज्या पद्धतीत धरपकड चालली होती ती काही गरज नव्हती. शांततेत हा मोर्चा निघणार होता. मराठी माणूस स्वखुशीने खाली उतरला होता आणि की जो हा काय मुजोरपणा ह्या व्यापाऱ्यांचा, त्याच्या विरोधात निषेध करण्यासाठी हा मराठी माणूस उतरला होता. तिथे कुठल्या मोठ्या मोर्चाला गालबोट लागणार नव्हतं, पण जी धरपकड झाली, धर त्याला उचल, गाडीत टाक. आम्ही पण स्वतः, मला पण एक दोन तास तिकडे डांबून ठेवलं होतं.
पोलिसांना पण आता मी तेच विचारलं होतं की आधीच मोर्चाला परवानगी दिली असती तर हे सगळं झालं नसतं का? त्यांनी काही उत्तर दिलं नाही. तुम्हाला काय वाटतं?
काही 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 ठराविक लोकांसाठी हे सगळं चाललं होतं. आणि हे जे भाजप सरकार आहे हे दु, दु, दुटप्पी धोरण हे करते. एक साईडला म्हणतात की मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, पण मराठी भाषेला सन्मान हे का देत नाहीयेत? ह्यांचं सगळं प्रेम आहे ते हिंदी भाषेवरती आहे, हिंदी भाषिक लोकांवरती आहे, मराठी माणसावरती नाही. हे आज सिद्ध झालंय.
तर आपण पाहिलं मनसेचे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे होते, त्यांनी सांगितले ज्यावेळी अविनाश जाधव यांना सोडण्यात येईल, ज्यावेळी नेत्यांना सोडण्यात येईल, त्याच्यानंतर हा मोर्चा जो आहे किंवा इथले जे आंदोलक आहेत ते बाजूला उठतील, तोपर्यंत इथून ते बाजूला हटणार नाहीत. त्यामुळे आता पाहूयात कधीपर्यंत अविनाश जाधव आणि इतर सगळ्या नेत्यांना ज्यांना कालपासून पकडण्यात आलेलं आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणून त्या सगळ्यांना सोडलं जातं, त्याच्यानंतर ही सगळी गर्दी या ठिकाणी कमी होईल, तर तोपर्यंत मनसेचे इतर नेते जे आहेत ते देखील मीरा भाईंदरपर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे एकत्रितरित्या हे सगळे नेते कदाचित या चौकातून पुढे जातील अशी शक्यता आहे. पूर्वी.
तर आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, अविनाश जाधव यांना पहाटे साडेतीन वाजता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं, मात्र त्यांना सोडण्यात आलेलं आहे अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अविनाश जाधव यांच्यासह सर्व नेत्यांना आणि मोर्चेकऱ्यांना सोडण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे.
अरे.
तो मला वाटतं दाखवून दिलेला आहे.
अक्षय भाटकर आहेत आपल्यासोबत.
ज्या ज्या लोकांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्यात त्यांना आम्ही सोडणार तर नाही, परंतु आज एक प्रचंड एक एका गोष्टीचा प्रचंड मला आनंद आहे की आज आमचा मराठी माणूस पुन्हा एकदा एकजूट झाला आणि ही एकजूट कायम राहील अशी मला अपेक्षा आहे.
अविनाश जाधव अविनाश जाधव यांना डिटेन पहाटे डिटेन केल्याच्या नंतर वसई विरार सह अनेक मीरा भाईंदरचे जे कार्यकर्ते आहेत हे सुद्धा डिटेन केले.
मला
त्यानंतर आता जो मराठी माणूस तुकड्या तुकड्यांनी एकत्र जमा झाल्याच्या नंतर पोलीस कुठेतरी नमले.
मला असं वाटतं की जर मी तोच विचार करत होतो, जर हा मोर्चा मला जर सकाळी अटक केली नसती आणि संपूर्ण मीरा भाईंदरमधले असतील किंवा इतर वसईतले परिसरातले जर आमचे महाराष्ट्र सैनिक अरेस्ट केले नसतील तर हा मोर्चा प्रचंड मोठा झाला असता. जर आत्ताच मी पाहत होतो तर एवढा मोठा मोर्चा झालेला आहे तिथे, जर आम्ही सगळे एकजुटीने नीट निघालो असतो तर हा मोर्चा प्रचंड मोठा झाला असता आणि हा मोर्चा होणं खूप गरजेचं होतं, कारण महाराष्ट्रात जर मराठी माणसाच्या विरोधात एक पन्नास शंभर दोनशे पाचशे लोक जर मोर्चा काढत असतील तर त्या दोनशे पाचशेचं उत्तर हे पाच पंचवीस हजारांनीच होतं आणि ते आज आम्ही दाखवणार होतो. परंतु हरकत नाही, मराठी माणूस एकवटला, रस्त्यावर उतरला आणि ह्याच्यापुढे कोणी